बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीने करतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या विष्णू चाटे याला 6 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आतापर्यंत विष्णू चाटे हा SITच्या कोठडीत होता. त्यानंतर आता 18 जानेवारीपर्यंत विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर उद्या वाल्मिक कराड याला केजच्या कोर्टात दाखल करण्यात येणार आहे. 18 जानेवारीपर्यंत विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, आज दिवसभर विविध घडामोडी घडतायत, त्यामध्येच विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. उद्या वाल्मिक कराड याला पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात येणार आहे. काय घडतंय नेमकं?
नक्कीच खंडणी आणि हत्या प्रकरणात आता घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे आणि त्या घडतायत. एकंदरीत विष्णू चाटे जो आहे तर त्याला 2 दिवसाची जी CID कोठडी देण्यात आली होती ती आज संपली होती आणि त्यामुळे त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं. मात्र यावेळेस त्याला जी आहे तर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. 18 जानेवारीपर्यंत विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, म्हणजे 6 दिवसांची ही न्यायालयीन कोठडी असणार आहे. मात्र या काळात त्याला जर जामिनीसाठी अर्ज करायचा असेल तर त्याला ते विशेष न्यायालयात करावं लागेल, कारण त्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे. त्यामुळे जामिनीसाठी त्याला विशेष न्यायालयात जावं लागेल. परंतु या सगळ्या प्रकरणात मोक्का असल्यामुळे विष्णू चाटेला जामीन मिळणं कठीण आहे आणि मोक्का जे न्यायालय आहे ते छत्रपती संभाजीनगरला आहे. त्यामुळे पुढची सुनावणी जी आहे तर ही मोक्क्याची जेवढी आहे त्या सुनावणी जी आहे तर छत्रपती संभाजीनगरला होईल. आणि आज पुन्हा एकदा त्याचा CID कोठडी मागण्यात आली होती, मात्र कोर्टाने त्याची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. 6 दिवसांची विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तो आता न्यायालयीन कोठडीत असणार आहे. आणि मात्र त्याला जर जामिनीसाठी अर्ज करायचा असेल तर विशेष न्यायालयात जावं लागेल. आणि परंतु एकंदरीत आतापर्यंत सगळा मोक्का कायदा आपण जर बघितला तर यात जामीन मिळणं कठीण असतं. त्यामुळे विष्णू चाटेच्या जामिनीचा मार्ग देखील एवढा सोपा नसणार आहे. दुसरी घडामोड आहे म्हणजे ती म्हणजे वाल्मिक कराडला जी 14 दिवसांची CID कोठडी संपन्न देण्यात आली होती ती उद्या संपते. त्यामुळे त्या वाल्मिक कराडला देखील उद्या केजच्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि यावेळी न्यायालय काय सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सरकारी वकिलांकडून पुन्हा एकदा वाल्मिक कराडची CID कोठडी मागितली जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे वकील आहे जे आहे त्यांच्याकडून जामिनीसाठी मागणी केली जाऊ शकते किंवा MCR साठी मागणी केली जाऊ शकते. त्यामुळे एकंदरीत उद्याची घडामोड देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे. वाल्मिक कराडचा विचार केला तर वाल्मिक कराडवर सध्या खंडणीचा आरोप आहे, खंडणीच्या गुन्ह्यात तो अटक आहे. त्यामुळे उद्या कोर्टात जे आहे तर CID पथकाकडून हत्या प्रकरणातील काही धागेदोरे जोडले जातात का आणि हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा संबंध काही जोडला जातो का आणि त्यासाठी आम्हाला CID कोठडी हवी अशी मागणी देखील जी आहे तर CID पथकाकडून जी आहे तर उद्या केली जाऊ शकते. त्यामुळे उद्याची घडामोड देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आज विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आता वाल्मिक कराडच्या उद्याच्या सुनावणीत नेमकं काय काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. श्रीरंग.
मोहसिन, जरी मोका लागला असला आणि जामीन मिळणं हे कठीण असलं तरी देखील न्यायालयीन कोठडी मिळणं हे सरकारी पक्षाच्या वकिलांसाठी धक्का मानला जातोय का? कारण विष्णू चाटे हा या संपूर्ण प्रकरणातला महत्त्वाचा आरोपी आहे.
आपण जर बघितलं तर गेल्या वेळेस देखील जेव्हा पोलीस CID कोठडी जी आहे तर सरकारी वकीलकडून मागण्यात आली होती, तर त्यावेळेस देखील जे आहे तर सांगण्यात आलं होतं की एवढं म्हणजे आरोपीच्या वकिलाकडून बाजू मांडण्यात आली होती की एवढे दिवस विष्णू चाटे तुमच्या ताब्यात असताना तुम्हाला पुन्हा पोलीस कोठडी CID कोठडी कशासाठी हवी, आणि त्यानंतर फक्त 2 दिवसाची विष्णू चाटेला जे आहे तर CID कोठडी देण्यात आली होती आणि या 2 दिवसात अपेक्षित असा CIDच्या हाती काही गोष्टी लागल्या नसाव्या आणि त्यांना सरकारी वकिलांनी जी बाजू मांडली त्यानंतर देखील जे आहे तर आरोपींच्या वकिलांकडून देखील बाजू मांडण्यात आली की ह्या सगळ्या एवढे दिवस CID कोठडीत होते, आणखी 2 दिवस जे आहे तर ते देखील CIDला मिळाले. त्यामुळे एकंदरीत आरोपीला जे आहे तर जामीन द्यावा किंवा त्याला MCR करावी अशी मागणी केली गेली असावी आणि त्यामुळेच जे आहे.
धन्यवाद धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असली तरी त्याच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाला असा अर्थ काढता येऊ शकत नाही, कारण या प्रकरणात मोका लागला असल्याची माहिती मोहसिन शेख यांनी दिलेली आहे.